नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर पायल प्रतीक ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे.
स्वागत आहे तुमच्या सगळ्यांच्या आमच्या ब्लॉगमध्ये. आणि काय दाखवते मग माझं कपाळ?
आता बघा, आता बरोबर दाखव.
हां, तर गाईज भेटूया आपण, भेटूया चालू आहे. तर गाईज भेटला तुम्ही नवीन ब्लॉगमध्ये आणि आपली ओपनिंग आलेली आहे फक्त आणि फक्त दोन दिवसावर, आजच्या नंतर परवा दिवशी बरोबर.
दोन दिवसाला.
हां, इथं कोपऱ्याला आपण बोलतो की तुम्ही असं या कोपऱ्याला
<laughs>
होणार आहे. तर आज आज आजचा दिवस जरा हे आमच्या घरी कार्यक्रम पण आलाय आणि आजच दादाचा बड्डे पण आहे.
हम्म.
तर थोडासा आपण छोटासा पेस्ट्री आणून ठेवणार इथं दाखवतो इथं. मम्मीने सकाळीच पूजा वगैरे केलेली आहे.
आज आहे आमच्या दादांचा बड्डे. तर आमचे दादा चहा बिस्किट खूप खात होते, त्याच्यामुळे हे चहा बिस्किट आम्ही म्हणजे मम्मी ठेवत असते दादांना. तर हे आहेत आमचे भाऊ मोठे. तर आज बड्डे असल्यामुळे बड्डे पण आजच आहे आणि आमच्या घरी क- कार्यक्रमसुद्धा आजच आहे. तर आम्ही जाणार आहे प्रतीकच्या सर्वात लहान चुलत्यांच्या घरी. तर ते इथे नाही राहत, म्हणजे सगळ्यांचे वेगवेगळे घर आहेत. पप्पा पप्पा मिळून तिघंजण भाऊ आहेत. तर एक गावाला असतात, म्हणजे पुण्यातच असतात ते पण. त्यांचं एक घर पुण्यात आहे आणि एक गावाला आहे, म्हणजे असं दोन घर आहेत. तर मधले तर पप्पा आहेत, पप्पांचं इथे घर. आणि जे सगळ्यात लहान आहेत पप्पांपेक्षा तर ते वडगावला असतात. आणि मग माझे आजी सासू सासरे पण तिकडेच असतात, त्यांच्याकडेच असतात. मग आज तुम्हाला ते बघायला मिळेल का नाही मा माहीत नाही, कारण आम्ही तिकडे गेल्यावर ब्लॉग घेणार आहे का नाही हे पण मला माहीत नाही आहे. तर बघा आपण तुम्ही घेतला तर तुम्हाला दिसेल. मी करत होते आता प्रोडक्टचे शूट करत होते, म्हणजे आता व्हिडिओ काढणं खूप गरजेचं आहे टाकण्यासाठी रीलला. तर त्याच्यामुळे मी शूट करत बसले होते आणि प्रतीक गेला डेअरीमध्ये कामाला. तर तेवढ्यात मला फोन आला की आपले जे हे आहेत डिझायनर आहेत ते आले आहेत, तर आपल्याला जावं लागणार आहे अर्जंटला अर्जंटमध्ये. तर चला आपण जाऊया आणि बघू डिझाईन कुठपर्यंत झाली आहे किंवा मला डिझाईन बघायला मिळेल ह्या ब्लॉगमध्ये. मी बसले इथं आणि प्रतीक सांगतोय की कसा लोगो पाहिजे, काय पाहिजे.
आपलं इमिटेशन दिलं ना, यो सिल्वर मध्ये जरा आपल्याला गोल्ड मध्ये जायला पाहिजे.
आणि मी खरंच खूप आता थकली आहे, मला आरामाची गरज आहे असं वाटतंय, मला झोपाची गरज आहे आणि खूप जास्त झोप आली आणि माझं पोट पण दुखतंय खूप जास्त.
हां, आणि मेन आपलं ते प्रायोरिटी मुलं बाहेर. हां चालते, पण नाव ओळखू आलं पाहिजे. आता हे कसं आपण काय करू, डिझाईन पाठवलं ना आज
मी आलो होतो आता काम करायला. प्रतीक त्यांच्याशी बोलतोय.
तू व्हिडिओ वरून काढू तर आता आम्ही आलो आहे तर पेंटिंगच्या इथून आपण डिझाईन तो म्हणला मी संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत पाठवतो, तुम्हाला तयार करून दाखवतो. वेळ लागेल, लोगो बनवायचा आहे, लगेच नाही होणार. त्यामुळे आम्ही घरी आलो. पाहिजे तुम्हाला सांगितलं होतं सकाळी की आम्ही चाललो आहे कार्यक्रमाला, आपल्या घरातला कार्यक्रम आहे, त्यामुळे लवकर निघतोय, उशीर झालेला आहे. आणि पायल आवरले, पायल दाखव कशी आवरलीस. हात लाईट बंद कर. काना पायल या लवकर. ओ बाई, हां वाणी चला. तर काहीच आलेले आहे मॅडम, आलेले आलेले आहेत. ओ हो, कसे दिसतो आम्ही दोघं कमेंट करून सांगा. पायल स्पेशली तुमची पायल चमकते दे.
मी वेणी घातली आज, हे बघा
हो छान छान दिसतीस ही स्त्री. ओ स्त्री, अरे तू चमकतीस, तुझ्यावर हे होते.
इस्त्री.
ओ स्त्री,
नाही तू मागे गेलाय. हा आता बघा.
ओ स्त्री, कल आना अभी मत आना, बाय बाय कल आना, बाय बाय कल आना, कल आना.
तर गाईस मी आज वेणी घातली आहे पहिल्यांदा.
चलो गाईज चला
तर गाईस चला निघालो आम्ही आता आणि आम्ही चाललोय कॅबने, कारण गाडी एकच आहे. आणि पप अनिकेतची गाडी घेणार होतो, पण पप्पा जरा ती गाडी चालवायला नको नको म्हणायला लागले ते, म्हणून ती पण गाडी कॅन्सल केली. आता कॅब बुक केली, आता मी कॅबने चाललोय. हे बघा एका रांगेत यायला लागलो सगळे, मी पप्पा नाही मी सोनू मम्मी आणि पप्पा. चला जाऊ आता आपण.
चलो.
<laughs> पप्पा पुढे बसले.
फुकटच पडला, फुकटच केले शंभर.
आवाज दे की, आवाज दे की.
हा हा
पप्पा, ओ पप्पा, आम्ही आलेलो आहे आता.
बाबा तुमच्या घरी आले, आम्ही आईला भेटत का नाही तुमच्या?
ते कॅमेरा असल्यावर बोलत नाही का बस.
हा ना, पप्पा कॅमेरा चालू असलं बोलत नाही. हाय ना मम्मी, कसं वाटतंय तुम्हाला पप्पाच्या माहेर आलो आपण?
सासरे
हा पप्पाच्या सासरी आलोय,
इथं मम्मीचे सासरे बघ.
पप्पाच्या सासरी आलोय. का सांग? कारण की पप्पा इकडे येतच नाही ना कधी. आपण किती पण म्हणलं चला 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 तरी पण येत नाही.
मनात असतं पण दाखवायचं नसतं.
हो पप्पाच्या मनात असतं यायचंय, पण कसं आहे पप्पा येत नाही.
टेम्पो बघ अजून एक टेम्पो.
पप्पा काय माहित आता, पप्पालाच माहिती.
हे बघा आमच्या इथं अजून एक टेम्पो पडलाय.
आता तुम्हाला आम्ही अजून एक आमचा टेम्पो दाखवतो,
नुसतं नावाला आहेत नावाला.
त्याचा काही युजच नाही, असाच पडून राहिलाय.
गावाकडून आले का?
हे आमचे मोठे पप्पा आहेत, ते खालीच बसलेत. आणि हा आहे आपला टेम्पो जो असाच पडून राहिलाय. कसं वाटतंय तुम्हाला माहेर येऊन, कसं वाटतंय? <laughs> हा पप्पा, ओ पप्पा,
थोडं थोडं हसू. हस.
तोंडाच्या तोंडात हसायला लागले पप्पा. ओ ओ पप्पा, नाही मी म्हणतेय तुमच्या माहेरी येऊन कसं वाटतंय?
हा.
आता इथं बघा, पप्पा इकडे येतच नाही, मग काय झालं?
नाही.
माहेरच झालं ना.
हो.
लग्न झालं कुठं जात नाही, माहेरी जात नाही जास्त,
ते तर आहेच. पण त्याचा हक्काच नाही.
पण ते येतच नाही ना, माहेरच झालं ना मग. म्हणून म्हणलं पप्पा माहेरी आलेत.
थोडं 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 हसतो.
नियत रुपेश सोनवणे.
आणि मग तुझी मम्मी कुठे आहे?
माझी मम्मी कामाला.
तू कशी आली इकडं? हा, तू कोणावर आली?
कशी आली सांग.
मा मावशीच्या मामासोबत.
मावशीच्या मामा
मुळशी.
तुझ्या मामासोबत.
मुळशीच आहे का? म्हटलं मावशीच्या मामासोबत.
मुळशी
शाळेत जाते का? कुठे शाळेत आहे?
शाळेचं नाव सांग तुझ्या.
लेकरू.
ही पर्स घेऊ का मी?
प्ले ग्रुपला आहे.
मी घेऊ? मला आवडली खूप. मला दे ना.
कुणी दिली गिफ्ट सांग.
माझ्या बायकोला देतो मी. माझ्या बायकोला देतो. जाऊन दे की, आवडली तिला. दे की थोडी वेळ.
दे की मला.
हा, तुझी आहे कधी?
द्याय घ्यायचं नाव नाही.
पैसे आहेत त्यात.
छोटी.
असू दे की, आमचे पैसे बसतात त्यात.
मी पण छोटीच आहे ना, छोटीच आहे ना मी पण,
ही कन्फ्युज होती, काय बोलायचं आता.
छोटी आहे मी, तुझ्या एवढीच आहे ना मी छोटी.
त्यात पैसे आहेत का?
नाही म्हणतीये ती. हे सगळे आमचे पाहुणे आहेत आणि आमच्या दादांचा फोटो इथं पण आहे, मोठा आहे.
ठीक आहे, आपल्या घरी पण मोठा होता, आपण बारीक केलाय.
हम्म, हे बघा, मोठाच होता पण तिथे पण बारीक केला आम्ही, इकडं पण आहे. आणि हे आमचे अविनाश भाऊ,
फिरायला एक दिवस आमच्याकडे.
येतो की
कधी येतो?
हे त्यांच्या वाईफ.
वेळ भेटल्यावर येईल, नक्की येईल, नक्की येईल.
ये. गणपतीत ये, कधी बी ये, तुला वेळ भेटेल तेव्हा.
बाय.
बर का ग?
हो हो येईल येईल, हो येईल येईल.
आमच्याकडे ये फिरायला.
अरे आज्ञा काय, आज्ञा काय नाव आहे?
आता काय करायचंय, दादांच्या फोटोला हार घालायचा आहे ना.
महाराज की जय. परमपूज्य योगीराज भाऊ महाराज की जय. सब संतन की जय. गोरक्ष जालिंद चरबडाक्षर भंगकानी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवणाक भर्तरीक संज्ञा भूम्यां भवनौनाथ सिद्धः श्री गुरुदेव दत्तात्रेयार्पणमस्तु. गोरक्ष जालिंद चरबडाक्षर भंगकानी मच्छिंद्राद्या चौरंगी रेवणाक भर्तरीक संज्ञा भूम्यां पवनोनाथ सिद्धः श्री गुरुदेव दत्तात्रेय अर्पणमस्तु. गोरक्षजालिंद चर्वणाक्षण भंगकानी मचिंदराध्या चौरंगी रेवणाक भर्तरीक संज्ञा भूम्यां पवनोनाथ सिद्धः श्री गुरुदेव दत्तात्रेय अर्पणमस्तु. गोरक्षजालिंद चर्वणाक्षण भंगका भर्तरीक संज्ञा भूम्यां भुवनौनाथ सिद्धः श्री गुरुदेव दत्तात्रेय अर्पणमस्तु.
कळलं का?
एक कुसुम झोपून वरती चला म्हणावे मम कार्याप्रती नवनाथ वंदन युक्ती नमस्कार करावा. अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन. आदेश सद्गुरु को आदेश, कुलदेवता कुलस्वामिनी को आदेश, इष्ट देवता को आदेश, आराध्य देवता को आदेश, सर्व व्यक्त व्यक्त देवी देवता साधु संत महात्मा ऋषिमुनि को आदेश, परमात्मा को आदेश, अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरु स्वरूप चैतन्य महाराज श्री चैतन्य महाराज चरपटनाथ महाराज की जय.
सारखं पाठीमागे घेरायला.
तर गाईज, सकाळी मी हा व्लॉग हा वाला व्लॉग एंड करते आता, कारण की काय झालं, आम्हाला यायला खूप जास्त उशीर झाला, कारण की आमच्या घरचा कार्यक्रम होता. ऑब्व्हियसली तुम्ही बघितला असेल कार्यक्रम आमच्या देवाचा. तर कार्यक्रम खूप छान झाला. आई अण्णांना आम्ही खूप दिवसानंतर भेटलो, कारण की आमचं सारखं तिकडे जाणं होत नाही आणि मम्मीला पण नाही का जमत नाही, पप्पाला पण जमत नाही. आणि त्यांना म्हणलं की तुम्ही चला म्हणून नाही का, तर ते म्हणतात की हां बघू नंतर जाऊ, असं करू तसं करू. मग आम्हाला असं होतं की आम्ही दोघंच कसं जायचं, त्याच्यामुळे मग कामाच्या ह्याच्यात प्रतीकला आणि पप्पांना जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही जास्त तिकडे जात नाही. तर काल गेलो होतो, खूप मजा आली, सगळ्यांना भेटलो, खूप एन्जॉय केला, खूप साऱ्या गप्पा गोष्टी केल्या. आणि लेट झाले यायला, त्याच्यामुळे ब्लॉग एंड करायचं विसरून गेलो, विसरलो नव्हतं म्हणजे थकलो होतो खूप. आणि आल्यावरती पण खूप सगळा पसारा होता घरात, तो पण मी आवरला. तर गाईज, आता हा मी हा व्लॉग एंड करते आणि आपण भेटूयात उद्या नवीन व्लॉगमध्ये. बाय बाय. म्हणजे आज नवीन व्लॉगमध्ये.